असं म्हणतात की शहरामध्ये रस्त्यावरती डांबराचा वास येऊ लागला की लवकरच निवडणुका जवळ आल्या आहेत याची चाहूल लागते आणि याचा प्रत्यय आज रत्नागिरीकरांना आज इथे येत आहे. जेलनाका परिसरामध्ये जो सिग्नल आहे तिथे कित्येक दिवस, कित्येक महिने थांबलेलं खड्डे भरण्याचं काम आज तातडीने करण्यात येत आहे. तुम्ही मागे पाहू शकत असाल की पाठीमागे रस्त्यावरचे खड्डे भरण्याचं काम अगदी युद्ध पातळीवर सुरू आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात इथे रहदारीमध्ये अडथळासुद्धा येऊ लागलेला आहे आणि त्यासाठी ट्रॅफिक विभाग इथे सज्ज आहे आणि रहदारी मोकळी करण्याचा प्रयत्न करत आहे. तरुण भारत संवादसाठी रत्नागिरीहून विभा कदम.